सातारा जिल्ह्यातील कोयना भागामध्ये अत्यंत दुर्गम अशा कांदाटी खोऱ्यामधील सह्याद्री व्याघ्र प्रकल्पांतर्गत अध्यक्ष महोदय, झाडाणी तालुका महाबळेश्वर या गावामध्ये एका उच्चपदस्थ अधिकाऱ्याने 640 एकर जागा खरेदी केली. अध्यक्ष महोदय, अरे कोण नोंद घेताय की नाही? हे मंत्री आपसात बोलत आहेत, हे इकडे आमदार बोलत आहेत.
आहेत मंत्री.
जरा लावा ना, मारा ना, बेल मारा ना दोन चार वेळा. काय चाललंय रे? काय अध्यक्ष इकडे जरा शांतता तरी ठेवा. अध्यक्ष महोदय, या अधिकाऱ्याने संगनमत करून स्वस्त दरामध्ये जी 640 एकर जागा खरेदी केली अध्यक्ष महोदय, ही अतिसंवेदनशील क्षेत्र जे आहे त्या क्षेत्रामध्ये खरेदी केली. कमाल मर्यादापेक्षा अधिक जमिनीची खरेदी या ठिकाणी केली गेली अध्यक्ष महोदय. आणि या झाडांनी बरोबरच उचाट आणि दोडणी गावातही या कायद्याचं उल्लंघन करून शासकीय जमिनीवरील अतिक्रमण काढून त्या जमिनी सुद्धा या अधिकाऱ्याने ताब्यात घेतल्या. वन जमिनीवरून अनधिकृतपणे रस्ते काढलेत. आज महसूल आणि वन विभागाची चर्चा आहे. महसूल वन विभागाचे आणि महसूलचे दोनही मंत्री इथे नाहीत. किमान स्थगित करावं 10 मिनिट. ज्या विभागाच्या वर चर्चा आहे त्या विभागाचे मंत्रीच नाही तर चर्चेला काय अर्थ आहे? अरे पण महसूल महत्वाचा विषय आहे बाळासाहेब, लिहून काय उत्तर? आम्हाला उत्तर मिळालं पाहिजे. महसूल आणि वनमंत्री काही सिंगल सिंगल खाते आहेत, एक एक खाते आहेत, हे उपस्थित नाही.
मान्य
अध्यक्ष महोदय, सन्माननीय विरोधी पक्षनेते महोदय या ठिकाणी भाषण करतायत. या महाराष्ट्राच्या विधिमंडळाची वर्षानुवर्षाची परंपरा आहे की ज्या वेळेला सभागृहाचे विरोधी पक्षनेते भाषण करतात त्यावेळेला सर्वसाधारणपणे राज्याच्या मुख्यमंत्री महोदयांनी बसलं पाहिजे आणि यापूर्वीचे मुख्यमंत्री कायम विरोधी पक्षनेते या भाषणाला बसत असत, पण मुख्यमंत्री नाही तर किमान दोन उपमुख्यमंत्री आहेत दोन्हीतले एकही नाही. त्याचबरोबर संबंधित ज्या डिमांडवर या ठिकाणी भाषण विरोधी पक्षनेते करतायत त्या डिमांडचे संबंधित मंत्री सुद्धा ना. अध्यक्ष महोदय, काय चाललंय काय हे? इतकं सभागृहामध्ये विरोधी पक्ष नेते, विरोधी पक्षाला तुम्ही जर निग्लेक्ट करत असाल, कशाला चालवता सभागृहात? एक तर संपूर्णपणे नियमबाह्य सभागृह चालतंय, संपूर्ण नियमबाह्य कामकाज चालतंय. आम्ही खाली मान म्हणून या ठिकाणी गप्प बसलोय आणि तुम्ही विरोधी पक्ष नेते सभागृह अडचण करा. अध्यक्ष महोदय, थांबवा सभागृह.
विरोधी पक्षनेते माननीय विरोधी पक्षनेते
जोपर्यंत कोणतरी येत नाही तोपर्यंत सभागृह चालतं का म्हणे?
10 मिनिट थांबवा.
विखे पाटील साहेब, विखे पाटील साहेब हे परिषदेमध्ये नानाभाऊ विरोधी नानाभाऊ
येऊ द्या.
अध्यक्ष महाराज,
विखे पाटील साहेब वरच्या सभागृहामध्ये प्रश्नोत्तराचा तास संपल्यानंतर सभागृहात येणार आहेत आणि आदितीताई तटकरे यांना उपस्थितीचा संदेश दिलाय, त्या लवकरच इथे येतात.
अध्यक्ष महाराज, अध्यक्ष महाराज, अध्यक्ष महाराज, अध्यक्ष महाराज, अध्यक्ष महाराज,
आपण तोपर्यंत चालू करू. विरोधी पक्षनेते आपण नानाभाऊ हा.
अध्यक्ष महाराज, अध्यक्ष महाराज, अध्यक्ष महाराज, अध्यक्ष महाराज, तुम्ही आता जो काही सांगितलं की कोण मंत्री कुठं आहेत असं तुम्ही सांगितलं अध्यक्ष महाराज, आपण कामकाज दिलेलं अध्यक्ष महाराज, कुठलं कामकाज किती वाजता येणार आहे हे माननीय मंत्री महोदयांना माहिती आहे. आपली परंपरा राहिली अध्यक्ष महाराज की विरोधी पक्ष नेता जेव्हा भाषण द्यायला उभं होतं तर तिथं आता दोन दोन उपमुख्यमंत्री केले, तीन तीन तोंडाचं इंजिन आहे साहेब इथं अध्यक्ष महाराज, एक तरी इंजिन राहिलं पाहिजे ना विरोधी पक्ष नेत्याचाच. म्हणजे तुम्हाला लोकशाहीच्या व्यवस्थेची मान्यताच नाही या सरकारला असं म्हणायचं का अध्यक्ष महाराज?